जय भीम, जय शिवराय. मी जनता पॅंथर अध्यक्ष आकाश चव्हाण. आज आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे की जे काही सुशिक्षित बेरोजगार आहेत नांदेड जिल्ह्यातले, मग ते कोणत्याही जातीचे असो, कोणत्याही धर्माचे असो, जे काही सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना शासनातर्फे निमशासकीय व शासकीय हुद्द्यावर कुठंतरी नोकरीला घेण्यात यावे. व नंबर 2 की जे कोणी उद्योग करायची इच्छुक आहेत त्यांना शासनामार्फत 5 लाख ते 1 कोटीपर्यंत अर्थसहाय्य निधी 15 दिवसाच्या आत उद्योगासाठी देण्यात यावे. <coughs> नंबर 3, बँक व DCI उद्योग भवन यांच्यामार्फत जे काही योजना चालतात, या योजनेअंतर्गत ज्याची जी मागणी आहे ती मागणी 15 दिवसाच्या आत बँक व उद्योग भवन यांना मिळून ती मागणी पूर्ण करण्यात यावी. व जे काही नांदेड जिल्ह्यामध्ये हे आपला गुंडगिरी वाढत आहे, त्या गुन्हेगारी वाढत आहे, त्या गुन्हेगारीला कुठेतरी थांबवण्याचं काम यामार्फत होईल. आणि सुशिक्षित बेरोजगाराला काम हाताला भेटलं तर त्याचा दिमाग हा कामाच्या मागे लागेल आणि अर्थसहाय्य कमवायच्या मागे लागेल. त्यामुळे आम्ही जिल्हाधिकारी साहेबाला विनंती केलेली आहे की तुम्ही लवकरात लवकर जे काही सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांची यादी बनवा आणि त्यांना त्याच्या त्याच्या पद्धतीने ज्याचा जे हुद्दा त्याला जमतंय त्या पद्धतीने त्याला शासकीय व निमशासकीय नोकरीत घ्या आणि जे काही उद्योग करू इच्छित आहेत त्यांना 1 कोटीपर्यंत अर्थसहाय्य करण्यात यावे अशी आमची मागणी आहे. आणि ही जर मागणी लवकर पूर्ण नाही झाली तर आम्ही सर्व मग कोणत्याही जाती धर्माचे असतील त्यांना घेऊन आम्ही तीव्र आंदोलन इथं ना कलेक्टर ऑफिस समोर करू असे जनता पॅंथरतर्फे आवाहन करतो. थांबतो. जय भीम.